कांद्याला भाव नाही, त्याच्यामुळे माझ्या नातेवाईकाचं म्हातारे आहे या याच्या पहिले हे विकायला आले, त्याच्यामुळे तुम्ही येणार शेतकरी येणार. शेतकरी कांदा लावून पडला, पाचशे रुपया रोज मजूर मागतं, ते मागतं, त्याच्यामुळे बैल विकायची अवस्था आली. नाही तर बैल विकायचे काही काम नव्हतं. आणि आको गाडीवर आले की पोलीस लोक त्रास देतात, ते सांगतात बैल का तुम्ही कापायला घेऊन गेले असं बी म्हणतात. म्हणजे ते बी एक तुम्हाला माहिती सांगून देतो. पण खरं शेतकरीकडे पैसे नाही, त्याच्यामुळे बै खाजगीचं पिकअप करावं लागलं, चार पाच हजार रुपये नाही तर भाडं द्यावं लागलं निमगावचं. हा हा शेतकरी मरून जाईल ना, त्याच्यामुळे बैल विकायची अवस्था आली, बेकार अवस्था आहे.
सगळी अवस्था बेकार आहे शेतकरी. कोणत्याच मालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, मक्याला भाव नाही, बाजरीला भाव नाही, कापूसला भाव नाही, मग विकायचं काय शेतकऱ्यांनी?
कोणताच नाही. मक्के मक्की हजार हा हा मक्की हजारच रुपये क्विंटल जातात.
अशी अवस्था शेत शेतकऱ्यावर आज आली.
मक्के हजारोच रुपये क्विंटल आहे.
हा
हजार बाराशे पंधराशे पर्यंत
आणि मग
हजार बाराशे विकतात ना फक्त.
एकदम चांगली मका चालू आहे.
मक्याची थैली कितीला भेटते एक बीची?
ती इकडे एकवीसशे रुपया पंचवीसशे रुपयाला
दोन हजार रुपयाला, दोन हजार
किती किलोची असते ती?
ती चारच किलो राहतो, साडेतीन.
साडेतीन किलोची, साडेतीन किलो मध्येच आली ती.
साडेतीन किलोची दोन हजारला
हो, काय करेल
हा मक्की विकतात हजार हजार रुपये
आणि
शेतकरी?
मक्की.
क्विंटलला भाव बाबा अकराशे बाराशे.
शेतकरीचं जगायचे लक्षणच नाही आहे, सगळे मरायचे लक्षण आहे शेतकरी.
हा फक्त निवडाई पुरतं सांगतात, असं करू तसं करू,
मग
साडेतीन किलोला दोन हजार आणि शंभर किलोला हजार रुपये.
निवडा निवडा पुरते आयडिया. शंभर किलोला शंभर एक क्विंटलला हजार रुपये आणि ते
हा हजार पासून सुरुवात आहे. हजार सांगायला आहे पंधराशे, पण बाराशे तेराशे पर्यंतच मका जाऊन राहिली.
सरासरी हजार बाराशे पर्यंत.
सरा अकराशे बाराशे अकराशे बाराशे मक्का आहे, अकराशे बाराशे वर अजिबात मका आहे.
फक्त सांगायला पंधराशे. अशी अवस्था शेतकरीची झाली. काय सगळे मरायचे लक्षण आहे शेत.
आणि कांदे बी आहेत ना, तिथं कांद्याचा नवा कांदा आहे ना, खा का
साडेतीनशे रुपये नवा कांदा जाऊन राहिला आमचा, साडेतीनशे रुपये
तीनशे रुपये क्विंटल विकून राहिला.
लाल कांदा
हो, लाल कांदा काल विकला साडेतीनशे रुपये.
हा नवा कांदा तीनशे रुपये क्विंटल विकून राहिला नवा कांदा.
खर्च निघतोय का तुमचा?
खर्च नाही, पाचशे रुपया रोज निरा कांदा कापण्यासाठी राहतो आणि खर्च कसा निघेल.
कशाचा खर्च? चारशे पाचशे रुपये मजुरी चालू आहे बायांना. परत गाडी लागते बाईंना बसायला, तेव्हा मजूर येतात शेतावर, मजूर येत नाही, गाडी नसली तर येत.
आणि बाडाचं ट्रॅक्टर, बाडाच्या ट्रॅक्टरवाला दोन हजार रुपये घेतात.
मजूर गाडी राहिली तरच शेतामध्ये येतात.
अशी अवस्था.
हा आणि दोन हजार रुपये घेतात ट्रॅक्टरचं भाडं, सोपं नाही.
तरच शेतामध्ये येईल, नाही तर येणार नाही.
त्यांना निवडापुरते पैसे राहतात.
मग काय हे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लावून
निवड आले बरोबर पैसा राहतो त्याच ना.
लाडक्या बहीण मग काय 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 फायदा आहे शेतकऱ्याचा?
दिल्या काय सर, तेवढंच हे, बाकी दुसरं काय आहे? सगळं वाढून गेलं
हा
तुम्हाला ते पीक विम्याचे पैसे येतात, ते तुम्हाला चांगलं वाटतो का शेतीमालाला भाव?
शेतकऱ्यांवर, बेकार अवस्था. अहो शेतीमालाला भाव पाहिजे आम्हाला, कोणतेच नाही भेटायला पाहिजे, पण शेतीमालाला हमी भाव पाहिजे.
अहो शेतीमाल भाव पाहिलो, पीक विमाल काय करतं ते एवढं एवढं गाजरचा कार देतात, पीक विमावर काय वय खरं खरं कांदा आले ना मक्कीले भाव पाय, कांदा आणि मक्कीले भावच पाय कायम ना.
आम्ही मा मालक असून दुसरे आमच्या मालाचे हे करता, अशी अवस्था शेतकऱ्यांवर झाली. मग
काय ते इज्जत आहे,
मार्केटमध्ये जो माल घेऊन जातो तो माल शेत व्यापाऱ्यांनी जो पुकारला त्या भावात द्यावा लागतं आम्हाला. अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली.
काय करतील शेतकरी वर प्रसंग येतात, त्याच्यामुळे
आम्ही पिकाडून अशी अवस्था झाली मालाची.
एका घरी घेऊन जाता येत ना मग एकदा मार्केटात आणला तर.
मग भाडं तोडं गाडी हे ते, त्याच्यामुळं वापस बी घेऊन जाता येत नाही ना शेतकऱ्यांना, अशी अवस्था आहे.
खूप वाईट परिस्थिती. प्रत्यक्ष वाहन घरचं नाही, भाड्याचं वाहन राहतं, दोन हजार रुपये घेतात ट्रॅक्टरवाला भाडं.
मग
असं
शेतीचा खर्च वाढला पण पिकाला भाव नाही.
भाव नाही पिकाला, अजिबात भाव नाही, अजिबात भाव नाही, कोणत्याच पिकाला भाव नाही ना हो.
भावच नाही, कोणत्याच पिकाला भाव नाही,
तुम्हाला मक्कीला भाव नाही, बाजरीला भाव नाही, कापूसला भाव नाही, हा कांद्याला भाव नाही, काय करील शेतकरी?
कापूसला भाव नाही.
म्हणून बैल विकायला आणले.
असं
शेतकरी जागा झाला पाहिजे आता तरी, तेव्हा
हो.
झालं झालं.
येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचे दिवस चांगले राहतील.
भाजप सरकार नाही येणार आता, याच्या पुढे नाही येणार,
आता नाही येणार भाजप सरकार.
नाही येणार भाजप.
भाजप सरकारला मतदान करणार नाही.
काय फार वाट लागून गेली काय.
भाजप नाही, शिवसेना नाही, कोणी येणार नाही.
हा
अपेक्षा निवडून देऊ आम्ही.
बस पक्षवाला माणसं निवडून द्यावा.
हा, शेतकरी त्यांनाच निवडून जाता.
तो गरीब का माणूस राहीना, तो पक्ष निवाला ना तो फायदा ना.
हा, तो फायदा आहे. हा, त्याला बोट बोटा तरी येईल.
काय करायचं या या सत्ता पैसे जर असे करू तसे करू,
अहो, काही नाही, सगळे
सत्तेवर बसून काही उपयोग नाही यांचा.
हा काहीच नाही.
आश्वासन, चुकीचे आश्वासन दिले आतापर्यंत, कोणी काही केलं नाही, काहीच नाही.
तो उद्धव ठाकरे चांगला होता माणूस.
हे फक्त सांगता लाडकी बहीण लाडका भाऊ, मग
उद्धव ठाकरेने पण थोडंफार केलं होतं कर्जमाफी. अहो देवाभाऊ ते काहीच करत नाही. देवाभाऊ फक्त सांगतो सर्व करेल सर्व करेल, काही करत नाही, काहीच करत नाही देवाभाऊ.
करत काहीच नाही.
काहीच करत नाही ते.
आजचे दिन आहे का आजचे दिन मोदी सावलं
हा,
अहो कशाचे आजचे दिन हे काय आजचे दिन यायचे आहे का?
कसा राहणार आजचे दिन? मोदी सांगत आजचे दिन राहतील आजचे दिन येतील कसा
कोणते आजचे दिन येणार आहे अजून?
शेतकऱ्यांनी बी
राहणार?
एवढी वाईट अवस्था
शेतकऱ्यांनी बी चहा विकायला
आज आजची व्यवस्था जेवणी आजचे दिन दिन म्हणे सर्व वाटोळा वळी घेते.
शेतकऱ्यांची झाली आणि कोणते आजचे दिन येणार आहे अजून? मग
शेतकऱ्यांनी बी चहा विकायला लावतील ते.
काय हा
काय चहा टपरी टाका कुठं बी. मोदी सांग
तेवढंच बाकी राहिलं आता, दुसरं काय
बस बस बस.
मोदी सांग मोदी सांगाल टपरी टाका हवेवर, चहा विका.
आणि आता काही काही लोकांचे पैसे आहेत ना, फार्मर I D काढून लगेच काही लोकांचे पैसे कट करून राहिले. काय आहे सरकार आहे?
मग
हा आता बाप बेटांचा वाटा पडून जातो, मग तुमच्याकडे एकच करायला लागला आपल्या जेलमध्ये.
मग
अरे पण बाप बेटाचा वाटा पडी जायचे, त्याला नावावर वावर राहत तर त्याचा पैसा कट करायला दोन दोन हजार रुपया.
मग
हा
मोदी बी आता आम्हाला चहा
अवघड अवस्था आहे.
हा मग पोऱ्यांनी वेळानं अवस्था बघायची हो.
विकायला शेतकऱ्यांना. मग
फार बेकार पिण्यासारखी प- परिस्थिती
पोरा पोऱ्याचा वाटा पडी जायची,
मग
झाली, वीस प्यायसारखी शेतकऱ्यांची परिस्थिती झाली, असे काय अवघड
पोरा पोऱ्याचा वाटा पडी जायची बिगर लग्नच ना.
मोदीला वाटलं माझ मोदीला
काम आहे शेतकऱ्यांचं.
तुमच्या काळात किती वर्ष एकत्र कुटुंब राहायचं?
पहिले काय पहिले घेत ना, तुम्हाला सांगतो वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास तीस तीस वर्ष एक कुटुंब राहायचो. आता म्हणजे तुम्हाला बारावीला म्हणजे अठरा वर्ष होत नाही, त्याच्यात वाटा पडून जातो.
आता लग्न झालं का लगेच वाटा.
कुवार कुवारपणेच वाटा पडून जातो.
मग वाढ
मग करायचं ना कुवारा पुऱ्याची वाटा पडून जायचं ना वाटा.
सोन्याला भाव, चांदीला भाव वाढायचे ना आता.
हा सोनं देते आणि माझे एक लाख
काय शेतकरी काय खायला काय
काय किती दुरून दुरून
हा लाख न वर्ग आहे पण सोनं कमी दे.
मग शेतकरी काय घेणार
मग कसं ते
शेत
काय काय करत
का खावा लागतं का?
सोनं गब गब चांदीले भाव, सोनाले भाव, सर्व व्यापारी व्यापारी
माहिती
मोदीला म्हणा ते म्हणा तू लग्न केलं नाही तर शेतकरी बी कुवार जातो.
सर्व व्यापारी कल्याणी. शेतकरी न सर्व वाटवलायची, शेतकरी न वाटवलायची.
शेतकऱ्यानं वाटलं नाही गेला.
खरं व्यापार लाईनचं सरकार आहे, खरं सरकार आहे ना व्यापार
मग
शेतकरी शेतकरी भगवानंतर व्यापारी शेती
लाईनचं सरकार आहे.
त्यांचाच भला करतात
व्यापारी कथा ती व्यापारी कथा ती पैसा कथा ती तू देशील का नाही होणार काय देशील?
बरं का सर्व सरकारचे ना यानच सर्व व्यापारी ना व्यापारी सरकार तो
कपडा फाडा नाही त्या.
व्यापारी.
व्यापारी सरकार आहे.
हा,
व्यापारी सरकार आहे, पूर्ण व्यापारी सरकार आहे. हा शेतकरीकडे लक्षच नाही त्याला.
अहो आमदार खासदार सगळं खाऊन गेले, इथं काय काही नाही इथं.
काय करती
त्यांचा त्यांचाच भला झाला, शेतकऱ्याचा नाही भला केलं कोणी.
शेतकरी ना कोणीच वाली नाही, शेतकरी ना एक बी वाली नाही.
हा, कोणीच भला केलं नाही शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं कोणीच भला केलं नाही, त्यांचाच भला झाला.
शेतकरी शेतकरी ना ना सर्व फक्त भाऊ म्हणा खिसा टाक वय ना शेतकरी ना बुवा गरीब ना माणूस ते का बैल टोर ती अवस्था कोणी नाही, चारा नाही का काही नाही.
जूनमध्ये जूनमध्ये कर्जमाफी केली त्याने, किती देणार आहेत ते कर्जमाफी करून?
कर्जमाफी सुद्धा भेटी नाही राहिली हो.
हा, मग जूनमध्ये सांगितलं त्यांनी, किती देणार आहे ते?
काय मग झाले माझे विलक्षण शिकायला का वय ना विषय संपला.
एवढं झालं का?
एवढ
संपला तुमचा विषय.
हा तुम्ही लाल नका द्या तुम्ही विलक्षण आई काय म्हणतो मतदान करी गेलं का विषय मोकळा.
हा मग.
मतदानची कापुरती आयडिया राहते, सर्व मतदानची कापुरती आयडिया घेते.